ज्याच्या घरामध्ये बारकली मुलं आहेत त्यांचा त्याला विषय आहे. आपण जर असं प्रोसेस फूड आणून खाल्लं ना, त्यांना सवय लागते त्या गोष्टीची, त्यांना टेस्ट लागते. कारण की ह्या दुनियेमध्ये आता आजकाल सगळं चाललं आहे टेस्टचा विषय. तर मित्रांनो, सकाळ सकाळ मॉर्निंग वॉकला आलो होतो, जिथे की आम्ही राजेश्रीने आम्ही यायचो. बरेच व्हिडिओज इथं बनवलेले आहेत आम्ही, कोडे वगैरे बनवलेले आहेत. तर ती पण यायची मॉर्निंग वॉकला, पण ती काय म्हणजे ती तिची झोप होत नाही ॲक्च्युली, त्याच्यामुळे ती येत नाही. तर मी बराच वेळ झाला आलो आहे, म्हणजे खूप वेळ झाला आलो आहे. थोडी रनिंग केली, कारण की मला असं फील होतं आहे, मी जिमला जिम लावली होती, पण जिमचा सीन असा झाला की जिमला जाणं व्यवस्थित झालं नाही, कारण की जे रेग्युलर रुटीन आहे माझं त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. म्हणजे टेलिकॉममध्ये मी काम करतो, त्याच्यामुळे शिफ्ट वाईज काम असल्यामुळे ना जमत नाही थोडंसं नाही का व्यवस्थित. आणि जिमला जा या, माझा ॲक्च्युली थ्री मंथ्स पॅकेज मी त्याच्यासाठीच घेतलं होतं की व्यवस्थित जिम होईल नाही होईल, थोडंसं डाऊटफुल होतं नाही का. तर त्याच्यामुळे मग आणि तीन महिन्यामध्ये माझं पॅकेज पण एक्सपायर झालं. आणि आत्ता मी परत विचार करतो जिम लावायचा, बट मी रेग्युलर घरी वर्कआउट करून जिम लावायचा असा प्रयत्न करतो. कारण की ना <laughs> राजेश्री बोलती मी कशी दिसते, किती छान दिसते आणि तू कसा दिसतो असं बोलती. तर मला असं वाटतं की थोडंसं माझ्यावरती पण काम करणं गरजेचं आहे की कारण की आपण सगळीकडे बघता बघता आपल्याकडे लक्ष देणं सोडूनच देतो नाही का. तर मला असं वाटतं कधी की थोडंसं वर्कआउट सुरू केलं पाहिजे. मी थोडंसं घरी कंटिन्युटी करायचा प्रयत्न करतो आहे. इकडे या प्लॉटिंगवरती इथं येऊन जरासं डिप्स, रनिंग या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करतो, कारण की जिममध्ये पण तेच केलं जातं. आणि मी ॲज अ म्हणजे काम केलेलं ॲज अ ट्रेनर अनसर्टिफाईड, म्हणजे मी सर्टिफाईड नव्हतो, बट मला ते नॉलेज होतं पूर्णपणे. आपला विचार पण चाललेला आहे का माझा तो ती म्हणजे नाही का सर्टिफिकेशन वगैरे करायचं, पण बघूयात पुढं काय होतं आहे. आणि आत्ता सध्या असा विषय आहे की वर्कआउट करून थोडंसं मेंटेन करायचं, कारण की health खूप इम्पॉर्टंट आहे. आईला काही सांगता येत नाही राव, हार्ट अटॅक बिट अटॅक येऊन अशीच मारतायत लोक. पंचवीस पंचवीस वर्षाची पोरं जायला लागली, ते जाऊ द्या. मी तर हे बघितलं की काहीतरी जन्म झाला होता त्याचा दोन का अडीच तीन वर्षाचं पोरगं होतं, त्याला हार्ट अटॅक आला. आईला हे असलं काय चाललं हे. जसं हे कोरोना आला आहे ना, कोरोनानंतर जे सीन आलेत ना, सीन झाले ते लय बेकार सीन झालेले आहेत. हार्ट अटॅकने माणसं मारतात डायरेक्ट खपाखप. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की थोडंसं मी हेल्दीवरती जास्त फोकस करतो नाही का. हेल्दी म्हणजे जे पण हेल्दी ते खाण्याचा प्रयत्न करतो. जसं की वाटाणा खाय हे नाही का, हरभरा, वाटाणा ह्या सगळ्या गोष्टी, कडधान्य वगैरे भिजवून वगैरे खाणं, किंवा जसं की आपण बोलतो की गूळ आणि हे खाल्लं पाहिजे, गूळ आणि अं, शेंगदाणे वगैरे खाल्ले पाहिजे किंवा नाही का गूळ शेंगदाणे वगैरे. तर मी गूळ शेंगदाण्या शेंगदाण्यावरती बिलीव्ह करतो, पण मी गुळाच्या चिक्कीवरती बिलीव्ह करत नाही, शेंगदाण्या चिक्कीवरती मी बिलीव्ह करत नाही, कारण की ती प्रोसेस फूड झालं. त्याच्यामुळं ना ह्या प्रोसेस फूडपासून जास्त करून जास्तीत जास्त करून जेवढं लांब राहणार आपण तेवढं चांगलं. आणि स्पेशली जेवढं ज्याच्या घरामध्ये बारकली मुलं आहेत त्यांचा त्याला विषय आहे. आपण जर असं प्रोसेस फूड आणून खाल्लं ना त्यांना सवय लागते त्या गोष्टीची, त्यांना टेस्ट लागते. कारण की ह्या दुनियेमध्ये आता आजकाल सगळं चाललं आहे टेस्टचा विषय, जेवणामध्ये टेस्टचा विषय चालला आहे. जेवण टेस्टचं खाल्लं आपण की झाला विषय, चांगलं वाटतं, पण ते हेल्दी आहे का ते इम्पॉर्टंट आहे. आपण आपल्या पोटामध्ये किती काय काय टाकतो, लय काय काय टाकतो बाबा, ते आपल्या बॉडीमधलं डिटॉक्स होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर लय बेकार. आता मला ना थोडंसं अनुभवायला लागले, म्हणजे जाणवायला लागले थोडंसं नाही का. फेसला बघितलं ना तर लगेच आपल्याला समजतं का आपल्याला डिटॉक्सची गरज आहे का नाही. कारण की मला माझ्या फेसला बघितल्यानंतर मला असं वाटतं की मला माझी बॉडी डिटॉक्स करण्याची खूप गरज आहे, कारण की मी पूर्णपणे मस्क्युलर होतो आणि अजून पण आहे ॲक्च्युअलमध्ये, असं काय नाही की कमी नाही कमी झाले वगैरे. बायसेप बिसेप सगळं व्यवस्थित आहे माझं, असं काय नाही. पदी आधी मस्त बायसेप वगैरे होता, आता थोडासा कमी झाला आहे, बट ठीक आहे, मी मेंटेन करू शकतो, अजून पण वेळ गेलेली नाही आहे. <clears throat> तर राजेशही बोलते की तिला पण काम करण्याची गरज आहे तिच्यावरती, तर ती बघूयात. मी विचार केला की नाही का तिला घेऊनच यावं, सोबत जर वर्कआउट केलं तर सगळं व्यवस्थित होईल. बघूयात काय होतंय, अजून काही फिक्स नाही आहे तिचंच, कारण की मुलांमुळे जमत नाही आणि सगळे जास्त करून माऊ तिच्याकडेच जाते आणि माऊमुळे तिला जमतच नाही अजिबात. तर कसं प्लॅन करता येईल हे जमत नाही, पण बघूयात. या ठिकाणी भर भरपूर व्यवस्थित होऊ शकते किंवा घरी. आता माझी मॉर्निंग शिफ्ट जास्त करून मी लावायचा प्रयत्न केलेला आहे आणि मॉर्निंग शिफ्टमुळं इव्हिनिंगला वर्कआउट करायचा टाईम भेटतो, पण संध्याकाळी वर्कआउट होतच नाही. आता ती म्हणली परत बी शिफ्ट करून घ्या, कारण की सकाळी व्हिडिओज बनवायचे आहेत, काही प्लेसवरती जाऊन वगैरे व्हिडिओ बनवायचे आहेत, असा विचार चालला आहे तिचा. तर बघूयात आम्ही नवीन नवीन नाही का अशा फेस व्हिडिओच्या ऐवजी नाही का नवीन नवीन वेगवेगळ्या व्हिडिओज टाकायचा प्रयत्न करू, कारण की ते पण खूप गरजेचं आहे. सीन असा आहे की व्हिडिओ शूट करायला करायचं म्हटलं बाहेर जाऊन तर मग मावला आणि चिवला आईपाशी ठेवावं लागतं आणि आई सकाळचीच घरी असते, इव्हिनिंगला घरी नसते. तर असा सीन आहे थोडासा. तर बघूयात काय होतंय. तर चला मित्रांनो, आता मी जातो घरी आणि आता घरी जाऊन बघायचं काहीतरी खातो मी जरा नाही का, मेन महत्त्वाचं खाणं खूप गरजेचं आहे आफ्टर वर्कआउट. तर मी जातो घरी, बघूयात घरी हे झोपलेले असतील. आत्ता वाजलेले साडेसात. तर मित्रांनो चला, स्टे हेल्दी, हेल्दी फूड खावा बाबा. Bye bye.